नमस्कार मित्रांनो, आज आधार कार्ड हे आजच्या काळातील महत्त्वाचे दस्तावेज आहे. काही वेळा तुम्ही घर बदलता, मग तुमचा पत्ता बदलतो आणि तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्येही ते बदलू शकता. यासाठी तुम्हाला IDAI कडून आधार अपडेट करण्याची संधी दिली जाते. पण आधारमधील प्रत्येक चूक पुन्हा पुन्हा दुरुस्त करता येत नाही. ती कोणती चूक करता येत नाही ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये आधारमध्ये बदल करण्याबाबत काही नियम करण्यात आलेले आहेत. एखादी व्यक्ती आपलं नाव, पत्ता, लिंग आणि जन्मतारीख किती वेळा बदलू शकते आणि ती बदलण्याचा मार्ग काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर Unique Identification Authority of इंडियाच्या म्हणण्यानुसार लिंग आणि जन्मतारीख ही एकदाच बदलली जाऊ शकते. त्यात कोणत्याही प्रकारची चूक असेल तर ती पुन्हा दुरुस्त करून घेऊ शकता, पण ही संधी तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळणार नाही. आधार कार्डधारकांना आपलं नाव जास्तीत जास्त 2 वेळा बदलण्याची सुविधा दिली जाते. म्हणजेच तुम्हाला केवळ 2 वेळा नाव बदलता येतं. तुमच्या नावात काही चूक असेल किंवा लग्नानंतर एखाद्या महिलेला आडनाव बदलावं लागतं तर ती हे काम फक्त 2 वेळा करू शकते. आधार कार्डवरील पत्ता तुम्ही कितीही वेळा बदलू शकता, त्यासाठी कोणतीही मर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. Electricity, water, telephone bill, rental agreement असे वैध पुरावे देऊन किंवा आधार नोंदणी क्रमांकावर जाऊन तुम्ही तुमचा पत्ता ऑनलाईन बदलू शकता. नाव बदलण्यासाठी आधार नोंदणी केंद्रावर जा आणि आपला आधार क्रमांक अधिकाऱ्याला द्या. तिथे तुम्हाला आधार एनरोलमेंट फॉर्म भरावा लागेल. ते भरून आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. फॉर्म आणि सर्व कागदपत्रे मिळाल्यानंतर एक्झिक्युटिव्ह ॲथेंटिकेशनसाठी तुमचा बायोमेट्रिक डेटा घेऊन माहिती एंटर करावी लागेल. कागदपत्राचा पुरावा स्कॅन करून मूळ कागदपत्र परत केली जातात. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अधिकारी पावती क्रमांक असलेली पावती देतात. आधार अपडेट स्टेटस ट्रॅक करण्यासाठी संबंधित क्रमांकाचा वापर केला जाऊ शकतो. या कामासाठी 50 रुपये शुल्क आकारले जातात. त्यामध्ये जर तुम्हाला आधाराची जन्मतारीख बदलायची असेल तर त्यासाठी जवळच्या आधार नोंदणी केंद्रात जाऊन जाणं योग्य ठरेल, कारण ही संधी तुम्हाला फक्त एकदाच दिली जाते. त्यासाठी पॅन कार्ड, जन्मदाखला, पासपोर्ट, बँकेचं पासबुक, विद्यापीठानं दिलेलं प्रमाणपत्र आदी कागदपत्राची आवश्यकता भासणार आहे. तसंच करेक्शन फॉर्मही भरावा लागेल. यानंतर आधार केंद्रावर उपस्थित अधिकारी तुमचे बायोमेट्रिक डिटेल्स घेऊन त्याची पडताळणी करतील, ज्यामध्ये तुमचा फिंगरप्रिंटापासून आयरिस स्कॅन, I स्कॅनपर्यंत काम केले जाते. यानंतर तुम्ही तुमची कागदपत्रे योग्य आढळल्यास तुमची जन्मतारीख अपडेट केली जाते. आधारमध्ये जन्मतारीख बदलण्यासाठी तुम्हाला 50 रुपये शुल्क भरावा लागतो. आधार केंद्रावर तुम्हाला एक URN slip दिली जाते, ज्यामध्ये तुम्ही आधार अपडेट रिक्वेस्टची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करू शकता. तर आपला पत्ता बदलण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला UIDAIच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच myaadhaar.uidai.government.in या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करावं लागेल. टॉप मेनूमध्ये तुम्हाला आधार अपडेट ऑप्शन दिसेल, त्यावर जावं लागेल. यानंतर प्रोसेस्ड टू आधार अपडेट या पर्यायावर क्लिक करावं लागेल. आता पुढच्या पेजवर पत्ता सिलेक्ट करा आणि प्रोसेस टू आधार अपडेट या पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमचा सध्याचा पत्ता तुमच्या स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला ज्या पत्त्याला अपडेट करायचा आहे त्याचा पर्याय येईल. तुम्हाला नवीन पत्त्याचा तपशील भरावा लागेल. यानंतर तुम्हाला काहीच कागदपत्रे अपलोड करावे लागतील. आपल्याला खालील दोन्ही चेक बॉक्सवर क्लिक करा लागेल आणि नेक्स्टवर क्लिक करावं लागेल. यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन दिसेल. येथे तुम्हाला 50 रुपये नॉन रिफंडेबल फी भरावी लागेल, म्हणजे परत केली जाणार नाही अशी फी भरावी लागेल. पेमेंट पूर्ण होताच तुम्हाला एक पावती मिळेल. यानंतर 1-2 दिवसात तुमचा आधार अपडेट होईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.